लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, या महिलांना मिळाला नाही जूनचा हप्ता, त्याचे कारण आलेले आहे समोर. तर लाडक्या बहिणी ज्या महिन्याला जूनचा हप्ता मिळालेला नाही तर तो कशामुळे मिळालेला नाही हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच जूनचा हप्ता जमा झालेला आहे. दरम्यान काही महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे महिला चिंतित आहेत. दरम्यान सध्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रोसेस सुरू झाली आहे. म्हणजे जूनचा महिना थोडे महिला राहिले असतील, नाही तर सर्वांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर महिलांच्या खात्यात पैसे जमा न होण्यामागची कारणे कोणती आहेत? तर लाडकी बहीण योजनेत जर महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात. याआधी सांगण्यात आले होते की अपात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार नाहीत, त्यामुळे अर्जाची पुन्हा पडताळणी सुरू केली जाणार आहे. तर लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे, त्यामुळे ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन अर्ज केले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे काही महिलांना या महिन्यात पैसे मिळणार नाहीत. तर लाडकी बहीण योजनेत पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने चेक करू शकता. तुम्हाला.